आनंदी चिमुकले व हिरवे पर्यावरण, निसर्गाच्या शुद्ध वातावरणामध्ये राजा शिवाजी महाविद्यालय येथील विद्यार्थी, शिक्षक यांच्यासोबत संगीत व मान्यवर प्रसिद्ध कवींच्या भन्नाट कवितासहित डबा पार्टीचा संडेचा फनडे करीत 3 दिवसीय निसर्ग अभ्यास शिबिर आदिवासी पर्यावरण संघटन, शकुंतला रेल बचाव सत्याग्रह समिती, माहेर फाउंडेशन सोबत राजा शिवाजी विद्यालयामधील शेकडो विद्यार्थ्यांसोबत साजरा झाला. विद्यार्थी जीवनात वृक्ष, पर्यावरण यांचे महत्त्व माहिती जाणून घेण्यासाठी आवर्जून राजा शिवाजी महाविद्यालयामधील प्राचार्य अरविंद किटुकले, शिक्षक चंद्रकांत वानखडे यांनी संघटन प्रमुख वनश्री अध्यक्ष योगेश खानझोडे यांच्याशी संपर्क साधला. त्या संपर्कातून एक आगळावेगळा हसत गात मौज मस्ती करत विद्यार्थी यांना 3 दिवस वृक्ष महत्त्व, वृक्ष प्रकार, वृक्ष फायदे यांची अभ्यासवारी शेकडो विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत पार पडली. तर हास्यकवी राजा धर्माधिकारी यांनी आपल्या कवितेतून सर्वांचे मनोरंजन केले. यावेळी आदिवासी पर्यावरण संघटन प्रमुख योगेश खानझोडे, संजय डोंगरे, राजा धर्माधिकारी, गजूभाऊ कोल्हे, राजेश अग्रवाल, दीपा तायडे, पंकज शर्मा सहित राजा शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य M. A. Kitukle, शिक्षक Chandrakant Wankhede, S. Kubetkar, A. V. Garodi, C. G. Diwan, M. A. Dhote, Sayali Thosar, Savita Chikte, K. N. Watane सहित अनेक सामाजिक कार्यकर्ता व विद्यार्थी उपस्थित राहिले. या प्रसंगी कार्यक्रमाला लाभलेले विशेष अतिथी गजूभाऊ कोल्हे, राजेश अग्रवाल, पंकज शर्मा व वराडी कवी डॉक्टर राजा धर्माधिकारी, दीपा तायडे यांचा प्राचार्य M. A. Kitukle यांच्या हस्ते भावपूर्ण सत्कार संपन्न झाल्यावर मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. कवी डॉक्टर राजा धर्माधिकारी यांनी अस्सल वऱ्हाडीत विद्यार्थ्यांशी संवाद साधून धमाल हास्य कविता व किस्स्यांनी हास्याच्या सरीत उपस्थितांना चिंब भिजवले. आदिवासी पर्यावरणाचे अध्यक्ष व आपल्या अथक परिश्रमातून साकारलेल्या या हिरवेगार उपवनाचे प्राणवायूचे व वृक्षसंगोपनाचे मानवी जीवनात महत्त्व याविषयी अभ्यासपूर्ण मनोगत व्यक्त केले. शिक्षक चंद्रकांत वानखडे यांचे ओघवत्या सुंदर शैलीतील संचालनाने कार्यक्रमास विशेष रंगत आणली. सहभोजनापूर्वी विद्यार्थी विद्यार्थिनींनी पार्कमधील झुले, वृक्षारोपण व विविध खेळ खेळून खूप आनंद लुटला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संजय डोंगरे, प्राचार्य M A. Kitukle, S. Kubetkar, A V. Garode, C G. Diwan, M A. Dhote, Sayali Thosar, Savita Chikte, Akshay Ekonkar, K A. Watane यांची अनमोल मदत लाभली. हर्षोल्लासात पर्यावरणाची जवळून ओळख देणाऱ्या या नितांत सुंदर कार्यक्रमाची सांगता सामूहिक राष्ट्रगीताने सांगता झाली.
त्यांच्या कार्यकर्तृत्वामुळे आपण भारावून गेलेलो आहोत. कारण त्याही दिवशी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ही जोपासना करणं काही सामान्य गोष्ट नाही. हे एक कुटुंब आहे, मोठं कुटुंब. या वृक्षांची जोपासना करणं, कुटुंबाकडे लक्ष देणं आणि वेळ देणं हे ती किती तन्मयतेने करतायत. त्या दिवशीही तुम्ही पाहिलं, तुम्हाला सर्व वनस्पतींची त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली होती आणि निसर्ग आपल्यासाठी किती अनुकूल आहे हे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तदनंतर आज आपल्यामध्ये विशेष उपस्थिती दर्शवलेली आहे माननीय श्री पंकजजी शर्मा. ते या ठिकाणी रूट्स कॉन्व्हेंट याचे संचालक आहे, ते कॉन्व्हेंट चालवत आहे. आज प्रकर्षानं एवढ्या पावसामध्ये देखील ते आपल्याकडे उपस्थित आहे. राजेशजी अग्रवाल माझ्या या उजव्या हातावरती प्रथम व्यक्ती जे उभे आहेत ते बँकेचे संचालक आहेत. किती व्यस्त शेड्यूल मधून या लोकांनी आपल्यासाठी वेळ काढलेला आहे आणि म्हणून या लोकांचे आभार मानणं हे आपलं सर्वांचं आद्य कर्तव्य ठरतं.
दीपाताई तायडे, माहेर फाउंडेशन.
हा, ताई तिकडे आहेत या ठिकाणी, दीपाताई तायडे, त्यांचं देखील या ठिकाणी मी स्वागत करतो आहे. त्या माया फाउंडेशनसाठी, त्या माहेर फाउंडेशनसाठी ते या ठिकाणी कार्यरत आहे, त्यांचं देखील मी या ठिकाणी स्वागत करतो आहे. तर आपला हा या मॅडम प्लीज. मी आपल्या शाळेचे प्राचार्य श्री M A. Kitukle sir यांना या ठिकाणी विनंती करतो आहे की आजचे आपले जे वऱ्हाडी कवी आहेत, माजी प्राचार्य श्री राजाधी धर्माधिकारी साहेब यांचं स्वागत शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन ते करतील, कारण त्यांनी आपल्या वेळातला अमूल्य वेळ आपल्यासाठी दिलेला आहे. सर थोडं या. नाही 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 सर, आपण ज्या योग्यतेचे आहात ती योग्यता महत्वाची आहे सर.
ब्लँकेटसाठी आपल्याला सर हिवाळ्यामध्ये ते घ्यावा लागेल.
त्यांचं घोंगडी देऊन स्वागत करणार. धन्यवाद, आभारी, खूप मनापासून आभार आपला.
मी माननीय योगेशजी खानजोडे सर यांना कृपया या ठिकाणी पुढे बोलावतो आहे. आपल्या शाळेचे प्राचार्य श्री M.A. Kitukle sir यांना मी विनंती करतो आहे, श्री योगेशजी खानजोडे सरांचं स्वागत शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सर करतील. त्यांना या ठिकाणी शॉल प्रदान करताना कृपया टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या. सर, आपलं कार्य उत्तरोत्तर असंच वाढत जावं ही आमची शुभेच्छा आहे आपल्याला.
सर धन्यवाद, धन्यवाद.
मी प्राचार्य सरांना या ठिकाणी विनंती करतो आहे की
सर इकडे खूप खूप धन्यवाद सर्वांचे, आपल्या पूर्ण शाळेचे शिक्षक वृंदांचे, प्राचार्यांचे.
मी माननीय कुबेटकर मॅडम यांना विनंती करतो आहे, त्यांनी गुलाब पुष्प देऊन माननीय श्री पंकजजी शर्मा सर यांना शुभेच्छा आणि त्यांचं स्वागत या ठिकाणी करावं. त्यानंतर आपल्याकडे आहेत राजेशजी अग्रवाल. मी माननीय श्री वाटाणे सर यांना विनंती करतो आहे, त्यांनी गुलाब पुष्प देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. आणि आपल्याकडे विशेष उपस्थिती दीपा तायडे मॅडम यांची, आत्ताच त्या नुसत्या अपघातातून सावरलेले आहेत. मॅडम कृपया थोडं पुढे या. मी माननीय उमेकर मॅडम यांना विनंती करतो आहे, त्यांनी गुलाब पुष्प देऊन मॅडमांचं या ठिकाणी स्वागत करावं. असू द्या ना. हा सर, राजा हो हो त्यांना
संजय डोंगरे, संजय डोंगरे आहे, पण त्यांना बोलावं.
माननीय संजय डोंगरे दादा कृपया आपण 2 मिनिटासाठी या ठिकाणी यावं.
एक मिनिट, त्याला शॉल श्रीफळ.
हो, काही हरकत नाही, चालेल चालेल. ते त्याच्यात ठेवतो एक दुसरा ट्रे आहे त्याच्यामध्ये आहे.
हो संजू,
नाही नाही, काही हरकत नाही. हा संजयजी डोंगरे सर कृपया या सर इकडे पुढे.
संजय डोंगरे हे आमच्या तिन्ही संघटनेचे, मानव सेवा समिती, शकुंतला रेल्वे, आदिवासी पर्यावरण, तिन्ही संघटनेचा करता धरता म्हणजे सगळ्यात ज्यादा लवचिक धावणार
सर कृपया इकडे इकडे थोडं समोर या.
या भरसर.
कर्तव्य दक्ष व्यक्तिमत्व आज आपल्याकडे आहेत. आता सरांनी जे सांगितलेलं आहे, 3 संघटना या ठिकाणी चालवणं, आपल्याकडून आपलं एक छोटंसं घर चालवणं होत नाही. त्या ठिकाणी मी माननीय श्री भड सर यांना विनंती करतोय, त्यांनी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
पंकज साबूसह रुपेश बाजपेयी, vidarbha news, Achalpur.